नमस्कार मित्रांनो, शरद पवारांच्या पक्षात चाललं काय? आधी जयंत पाटलांच्या राजीनाम्याची चर्चा, आता सत्तेत सहभागी होण्यासाठी दोन मत प्रभाव होणार. काय आहे बातमी ही आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात अंतर्गत मतभेद असल्याचं समोर येताना दिसत आहे. विशेष म्हणजे सत्तेत सहभागी होण्यासाठी शरद पवारांच्या पक्षात दोन गट निर्माण झाले आहेत. एक गट थेट सत्तेत सहभागीसाठी आग्रही आहे, तर दुसरा गटाने अजित पवार गटासोबत जाण्याचा प्रस्ताव मांडल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मुंबईत असलेल्या बैठकीत या दोन्ही मत प्रभावाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आपापलं म्हणणं मांडलं आहे आणि ही बातमी आपण सविस्तर बघणार आहोत आपल्या चॅनलवर. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार हे महाविकास आघाडीतील अतिशय महत्त्वाचे नेते आहेत. महाविकास आघाडी सध्या विरोध बाकावर आहेत. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. शरद पवार यांनी या निवडणुकीला प्रचंड ताकद लावली होती, पण तरी देखील शरद पवार यांच्या पक्षाला अपयशाला सामोरं जावं लागलं. तर दुसरीकडे अजित पवार यांच्या पक्षाला चांगलं यश मिळालं. तसेच महायुतीच्या तिन्ही पक्षांना भरघोस यश मिळालं. त्यामुळे महायुतीचं सरकार स्थापन झालं. नंतर आता महाविकास आघाडीला विरोध बाकावर बसण्याशिवाय पर्याय नाही. असं असलं तरी शरद पवार यांच्या पक्षातून सध्या सातत्याने वेगवेगळ्या बातम्या समोर येत आहेत. आधी शरद पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील हे राजीनामा देणार असल्याची चर्चा समोर आली. त्यानंतर आता सत्तेत सहभागी होण्यासाठी शरद पवार यांच्या पक्षातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते आग्रही आहेत. विशेष म्हणजे सत्तेत सहभागी कसं व्हावं याबाबत दोन गट पडले आहेत अशी माहिती सूत्राकडून मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मुंबई यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथील आज अतिशय महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पक्षाच्या कामाचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. या बैठकीत वेगवेगळे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांकडून भूमिका मांडण्यात आली. यावेळी सत्तेत सहभागी होण्याबद्दल मुद्दा अनेकांकडून मांडण्यात आला. विशेष म्हणजे याबाबत दोन गटाकडून असल्याची बाब समोर आली आहे. सत्तेत सहभागी होण्यासाठी शरद पवार गटात दोन भाग पडले आहेत, याकडे आपण थोडं लक्ष देऊ. सत्तेत सहभागी होण्यावरून शरद पवार गटात दोन भाग पडल्याची सूत्राने माहिती मिळत आहे. विशेष म्हणजे एक गट सत्तेत सहभागी होण्यासाठी आग्रही आहेत, तर दुसरा गट हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सोबत जाऊन सत्तेत सहभागी होण्याची आग्रही असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात कार्यकर्त्यांनी मुंबईतील बैठकीत अशी मत मांडण्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शरद पवारांच्या पक्षातील दोन्ही गटाचं नेमकी म्हणणं काय आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊ. पक्षातील एक गटाचं म्हणणं आहे की थेट सत्तेत सहभागी व्हावं, तर दुसऱ्या गटाचं म्हणणं आहे की अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन होऊन सत्तेत सहभागी होणं.
केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये सहभागी होण्यासाठी शरद पवार गटातील काही नेत्यांचा दबाव असल्याची माहिती आहे. मुंबईतील बैठकीत दोन्ही मत प्रभावाचा कार्यकर्त्यांनी आपलं म्हणणं मांडलं आहे. तर तुम्हाला काय वाटते हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.